जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 20 ऑक्टोबर इसवी सन 1682. छत्रपती संभाजी महाराज आणि मुघल शहाजादा अकबर यांची प्रथम भेट नोव्हेंबर इसवी सन 1681 मध्ये झाली. या भेटीनंतर काही दिवसांनी अकबर शंभूराजेंच्या बरोबर जंजिऱ्याच्या वेढ्यात सामील झाला. जंजिरा हाती येण्याच्या शक्यता निर्माण झाल्या असतानाच मुघलांच्या संभाव्य आक्रमणाची चाहूल शंभूराजेंना लागली. त्यामुळे राजे माघारी रायगडाकडे वळले. मुघल एकाच वेळी जमिनीवरून व समुद्रमार्गे स्वराज्यावर हल्ला करणार होते. मुघल स्वराज्यावर चालून आले. आरमार सुरतेत अडकून पडावे म्हणून संभाजीराजे व अकबर यांचे 30,000चे संयुक्त सैन्य मुघल पातशाहवर चालून गेले. शहाजादा अकबराचा सल्लागार आणि सहकारी दुर्गादास राठोड यांच्याबरोबर 12,000 स्वार व 20,000 पायदळ होते. 20 ऑक्टोबर इसवी सन 1682. इंग्रजांच्या पाठिंब्यावर सिद्दी उंदेरीवर राहून मराठ्यांस त्रास देतो तेव्हा उंदेरी काबीज करण्याचे छत्रपती संभाजी महाराजांनी ठरवून त्यासाठी अरब आरमारांशी संगनमत केले. उंदेरी बेट काबीज केले व तेथे कोट बांधण्यास सुरुवात केली व स्वतः जंजिऱ्यात जाऊन वेढा दिला. त्याचवेळी धान्यासाठी गेलेल्या इंग्रजांच्या 3 होड्या पकडल्या. मुंबईकरांनी संभाजी महाराजांचा वकील सुंदरजी बाजी यांची अजिजी करून त्यास इसवी सन 1682च्या सुरुवातीस सोडवून नेल्या. 19 जानेवारी 1682च्या पत्राने मुंबईकर इंग्रजांनी सुरत इंग्रजांस कळविले की जर सिद्दीने मराठ्यास त्रास देण्याचे थांबविले नाही तर इंग्रजांशी संभाजी महाराज कोणत्याही क्षणी लढाई करतील व इंग्रजांस त्यांचा हल्ला परतविणे जड जाईल. तेव्हा सुरतकर इंग्रजांनी कळविले की संभाजी महाराजांशी गोडीगुलाबीने वागा, मैत्रीने रहा, सदिल दुखवू नका. सुरतकरांनी औरंगजेबाच्या भीतीने सिद्दीबाबत बद्ध राहण्याचे ठरविले होते. संभाजी महाराजांनी इंग्रजांकडे जाणारा अन्नधान्य पुरवठा बंद केला आणि पोर्तुगीजांनी कोणाही इंग्रजांना धान्य देऊ नये म्हणून जाहीरनामा काढला. तेव्हा मुंबईकरांनी सुरतकरांकडे आरमाराची मदत मागितली. सुरतकरांनी 16 ऑक्टोबर 1682ला टोलवाटोलवीची उत्तरे दिली. तेव्हा संभाजी महाराजांशी मिळते घेण्यासाठी इंग्रजांनी 20 ऑक्टोबर 1682ला प्रल्हाद निराजीसी आणण्यासाठी बोलून जहाज पाठवले. प्रल्हाद निराजींनी मुंबईकरांशी बोलणी करताना सिद्दीच्या बंदोबस्तासंबंधी इंग्रज काय उपाययोजना करतात याबद्दल विचारले. त्यांचा खुलासा निसंदिग्धपणे न करता त्याबाबत ते सुरतकरांच्या सांगण्यावरून टोलवाटोलवीचे उत्तरे द्यायला लागले. त्यावरून मराठ्यांना कळून चुकले की इंग्रज सिद्दीला सुरतेस घालवू शकत नाही. म्हणून संभाजी महाराजांनी जाहीरनामा काढला की आपल्या मुलखातून इंग्रजांस अन्नधान्य नेण्यास देऊ नये. इंग्रजांनी मराठ्यांच्या वकिलास 2 महिने रखडून ठेविले. 20 डिसेंबरला मराठ्यांच्या वकिलास इंग्रजांनी निरोप दिला. संभाजी महाराजांनी रायगडावर भेटीसाठी आलेल्या स्मिथ नावाच्या वकिलासही गोड बोलून काहीही न देता परत पाठविले. इसवी सन 1683च्या फेब्रुवारीपूर्वी संभाजी महाराजांच्या आरमाराची व इंग्रज जहाज प्रेसिडेंट यामध्ये महागिरीची लढाई झाली. 20 ऑक्टोबर इसवी सन 1693 शहाजादा मुअज्जमचा मुलगा शहाजादा मुझिद्दीन याला नोव्हेंबर 1692 पन्हाळगडाविरुद्ध लढण्यासाठी रवाना केले. शहाजादा मुइज्जुद्दीन याने पन्हाळ्याला वेढा घातला, पण किल्ला जिंकून घेण्याचे त्याला जमेना. ऑक्टोबर 1693 मध्ये रामचंद्र पंत शंकरजी आणि धनाजी जाधव हे पन्हाळगडाला मदत करण्यासाठी चालून आले. 20 ऑक्टोबर 1693 पासून चकमकी सुरू होऊन त्या काही दिवस चालू होत्या. मराठ्यांनी किल्ल्यात रसद आणि कुमक पोहोचविली. याच वर्षी बारामतीचे मोगलांतर्फे असलेला ठाणेदार हनुमंतराव निंबाळकर हे मराठ्यांना येऊन मिळाले. इसवी सन 1704 मध्ये यांचा मृत्यू होईपर्यंत यांना मोगलास चलो की पळो करून सोडले. इसवी सन 1694 ते पन्हाळगडचा वेढा मोगलांकडून चालूच होता. औरंगजेबाने 7 मार्च 1694 रोजी पन्हाळ्याकरिता मोगलांना आणखी 6000 सैन्याची कुमक पाठविली. पण ती पोहोचण्यापूर्वी शहाजादा मुइज्जुद्दीन हा पन्हाळा सोडून 8 मार्च 1694 रोजी निघाला होता. हे समजल्याबरोबर बादशहाने शहाजादा अजमचा मुलगा बेदार बख्त यास पन्हाळ्याच्या वेढ्यासाठी पाठविले. तरीही मोगलास पन्हाळा किल्ला काबीज करणे जमले नाही. म्हणून औरंगजेबने पन्हाळ्याचा मराठा किल्लेदार परशुराम त्रिंबक यास 31 ऑक्टोबर 1699 धमकी वजा पत्र लिहिले. या पत्रास किल्लेदार त्रिंबक यांनी भीक घातली नाही. पन्हाळ्याला घातलेला मोगल वेढा चालूच राहिला. तो चालू असता धनाजी यांनी बाहेरून मोगलांचा अतिशय उच्छेद केला. ता. 21 जानेवारी 1701 रोजी धनाजींची व समस्त मोगल फौजेची पन्हाळ्यांच्या जवळ मोठी लढाई झाली. तशाच आणखी लढाया वारंवार चालूच होत्या. शेवटी 28 मे 1701 रोजी औरंगजेबने तरबियत कनारतर्फ किल्लेदारास द्रव 55,000 रुपये देऊन किल्ला आपलासा केला. पन्हाळगड पुढे सन 1705 मध्ये मराठ्यांकडे आला. त्यानंतर महाराणी ताराबाई व दुसरे शिवाजी महाराज यांचे वास्तव्य तिथे झाले.